chatakdar by mohiniमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. आज आपण जाळीदार स्पॉन्जी मार्केटसारखा ढोकळा घरच्या घरी बनवलेला आहे. जर अशा पद्धतीने तुम्ही ढोकळा बनवला तर सेम मार्केटसारखा ढोकळा घरच्या घरी तयार होतो. तर अशाच नवनवीन आणि चटकदार रेसिपी पाहण्यासाठी chatakdar by mohiniला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे नवनवीन व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. चला मग तर आपण ढोकळा बनवायला घेऊयात. तर ह्या ठिकाणी आपण बेसन पीठ घेतलेलं आहे, डाळीचं पीठ 200 ग्रॅम घेतलेलं आहे. डाळीचं पीठ आपण घरातलंच वापरलेलं आहे. या ठिकाणी आपण 1.5 चमचा सायट्रिक ऍसिड घेतलेला आहे. सायट्रिक ऍसिड म्हणजेच लिंबू फूल. चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, 4 चमचे साखर घेतलेली आहे आणि अर्धा चमचा खायचा सोडा घेतलेला आहे. तर ढोकळा बनवण्याकरता आपण पूर्वतयारी करून घेतलेली आहे. अशा प्रकारे घमेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये पाणी घालायचं आहे, स्टँड ठेवायचा आहे. आपल्याला ढोकळा ज्यामध्ये बनवायचा आहे तो पॅन किंवा प्लेट स्टँडवर ठेवायची आहे. पातेल्यामध्ये आपण अर्धा कप पाणी घालूयात. सायट्रिक ऍसिड म्हणजे लिंबू फूल घालूयात. 4 चमचे साखर घालायची आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सायट्रिक ऍसिड आणि साखर विरघळलेली आहे. आता मीठ घालायचं आहे आणि मीठही आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आणि ह्या पाण्यामध्ये आपण बेसन घालायचं आहे. साहित्याची सर्व लिस्ट ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी शेअर केलेली आहे, ही तुम्ही चेक करू शकता. अगदी चिमूटभर हळद घालायची आहे आणि मिक्स करून घेऊ. जर हळदीचं प्रमाण जास्त झालं तर ढोकळ्याला लालसर कलर येऊ शकतो आणि जसं हवं तसं पाणी घालून हे पीठ छान भिजवून घ्यायचं आहे. भजी बनवण्याकरता ज्या प्रकारचं आपण पीठ भिजवतो पद्धतीचं पीठ आपण भिजवून घेणार आहोत. जास्त पातळही नकोय आणि जास्त घट्टही नाही ठेवायचं. आणि आता 1 चमचा तेल घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ भिजवताना एक काळजी घ्यायची आहे की पिठामध्ये गुठळ्या बिलकुल राहता कामा नये. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ढोकळ्यासाठी लागणारं पीठ हे तयार आहे. पिठाची कन्सिस्टन्सी आपल्याला अशीच हवी, जास्त पातळही नको आणि जास्त घट्टही नको. आपण ढोकळ्याचं पीठ 20 मिनिटांकरता झाकून ठेवूयात. पीठ भिजेपर्यंत आपण पाणी गरम करायला ठेवू. मी केक पॅनमध्येच ढोकळा बनवणार आहे, त्यामुळे पॅनला आपण तेल लावून घेऊ. तुम्ही ज्या भांड्यामध्ये ढोकळा बनवणार आहात त्या भांड्याला तेल लावून घ्या. आता ह्या ठिकाणी 20 मिनिट झालेले आहेत. ढोकळ्याचं पीठ अगदी छान भिजलं गेलेलं आहे. आता शेवटी आपण सोडा घालायचा आहे आणि सोडा पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. सोडा घातल्यानंतर फार वेळ पीठ तसंच नाही ठेवायचं, लगेचच आपण भांड्यामध्ये घालून ढोकळा बनवायला घ्यायचा आहे. या ठिकाणी सोडा पिठामध्ये अगदी छान मिक्स झालेला आहे. आता आपण केक पॅनमध्ये ढोकळ्याचं बॅटर घालायचं आहे. टॅप करूयात की जेणेकरून एअर बबल राहता कामा नये.
या ठिकाणी पाण्यालाही उकळी आलेली आहे. पॅन ठेवायचा आहे, झाकून ठेवूयात 20 मिनिटांकरता आणि तोपर्यंत तडक्याची तयारी करू. तर तडका बनवण्याकरता ह्या ठिकाणी कढीपत्ता घेतलेला आहे, हिरवी मिरची घेतलेली आहे, कोथिंबीर बारीक कापून घ्यायची आहे, हिंग घ्यायचा आहे, पिठी साखर घेतलेली आहे 1 चमचा, मोहरी घेतलेली आहे, पांढरे तीळ घेतले आहेत आणि अर्धा चमचा जिरे घेतलेला आहे. तर या ठिकाणी 20 मिनिट झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता ढोकळा अगदी टम्म फुगलेला आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि ढोकळा थंड व्हायला ठेवू. ढोकळा थंड होईपर्यंत तडक्याची तयारी करून घेऊ. तर कढई गरम झालेली आहे, त्यामध्ये 1 चमचा तेल घालायचं आहे, जिरे घालूयात, मोहरी घालायची आहे, मोहरी छान तडतडू द्यायची आहे आणि अर्धा चमचा हिंग घालूयात, हिरवी मिरची घालूयात, कढीपत्ता घालायचा आहे, कोथिंबीर घालूयात, तीळ घालायचा आहे. अगदी मंद आचेवर 1 मिनिटाकरता हे सर्व छान परतून घेऊयात आणि पिठी साखर घालायची आहे आणि अर्धा कप पाणी घालायचं आहे. तडक्याला एक उकळी द्यायची आहे. आता एक उकळी आलेली आहे, आपण गॅस बंद करायचा आहे आणि या ठिकाणी ढोकळाही थंड झालेला आहे. ढोकळ्याच्या कडा मोकळ्या करून घेऊ आणि एका प्लेटमध्ये ढोकळा काढायचा आहे. तुम्ही पाहू शकता अगदी जाळीदार स्पॉन्जी ढोकळा तयार आहे. आता तुम्हाला हवे तसे तुम्ही ढोकळ्याचे पीसेस करू शकता, छोटे किंवा मोठे, तुम्हाला हवे तसे पीसेस करू शकता. आणि आता ढोकळ्यावर तडका घालूया. तडक्यामध्ये आपण पाणी घातलेलं आहे, त्यामुळे ढोकळा कोरडा होत नाही, अगदी मऊसूद राहतो. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपला ढोकळा किती सुंदर झालेला आहे. तर अशा प्रकारे आपला स्वादिष्ट मऊसूद जाळीदार ढोकळा तयार आहे. ढोकळा अप्रतिम झालेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही ढोकळा करून पहा आणि मला सांगा कसा वाटला ते. तर अशाच नवनवीन आणि चटकदार रेसिपी पाहण्यासाठी chatakdar by mohiniला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे नवनवीन व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिली तर त्यासाठी तुमचे खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी बरोबर.